हे आमच्या गावाकडचे मासे आहेत, कटला मासे. तर हे आता मी आणलेले, त्याचे आपण रस्सा करायचा आहे. थोड्या माशाचं तळायचे पण आहे. तर ह्याच्यामध्ये मी आता हे आमसुलाचं तयार केलेलं पाणी स्वच्छ धुवून घेतले दोन तीन वेळा, ते वास जाण्यासाठी. आता हे आमसुलाचं असं पाणी घालून ठेवायचं आहे थोडा वेळ, म्हणजे त्याचा वास सगळा निघाला पाहिजे, तरच त्याचा रस्सा चांगला होतो. सर्व साफ करून घेतलेला आहे. माशाचा रस्सा करण्यासाठी अर्धी वाटी कांदा, अर्धा टोमॅटो, दोन चमचे वाळलं खोबरं, एक चमचा तीळ, एक चमचा जिरे, लसूण आठ दहा पाकळ्या, आलं अर्धा इंच, कोथिंबीर अर्धी वाटी होईल एवढं. हे सर्व भाजून घ्यायचं आहे कढईमध्ये. थोडं तेल सोडायचं, टोमॅटो घालायचे भाजायला, खोबरं घालायचं, तीळ, जिरे, लसूण, आलं घालायचं. मसाला भाजलेला आहे, आता मिक्सरला काढून घ्यायचा आहे सर्व. गॅस बंद केलेला आहे. त्यात कोथिंबीर घालायचे, झाकण लावायचं. आता मिक्सरला मसाला करणार. कढईमध्ये तेल तापत ठेवते. आपल्याला आता हे दोन पीस तळायचे आहेत आणि हे पाच पीस रस्सा करता ठेवलेले आहेत. तेल घातलेलं आहे गरम करत, ते तापलेलं आहे. त्याच्यात मी लाल कांदा लसूण मसाला चार चमचे घालते. त्याच्यानंतर हा मसाला तयार केलेला मिक्सरला तो घालते, दोन तीन चमचे घातलेला आहे. मीठ अर्धा चमचा घातला आहे, आपण आपल्या चवीनुसार घालू शकता. हळद अर्धा चमचा घालायचा आहे. मसाला भाजलेला आहे, त्यात पाणी घालायचं आहे. त्यात दोन कप पाणी घातलेलं आहे. पाणी उकळलेलं आहे, आपण सगळा मसाला घातलेला आहे. आता त्यात आपण हे पीस सोडायचे आहेत. एक पाच मिनटं उकळू द्यायचं आहे, एक पाच मिनटं झाकून ठेवायचं आहे. पाच मिनटं झालेले आहेत. आपण मासा शिजला का पाहू.
खूप छान शिजला मासा, पीस निघतो. आता गॅस बंद करायचा आहे. मासा तळण्यासाठी हा कटला मासा, हळद घालायची आहे, बुक्का भरभरायचा आहे, लिंबू पिळायचा आहे. आता मीठ घालायचं राहिले, मीठ घालून घ्यायचं आहे. रवा भाजलेला लावून घ्यायचा असा. दुसरा मासा पण मी घालते आता याच्यावर तळायला. आता पलटी करून टाकायचं आहे. बरं, हे पलटी केलेत मासे करून ठेवले. झालाय का पाहू. फुगलेला आहे मासा सगळीकडनं, खूप छान झाला. भाकरी तयार आहे, माशाचा रस्सा तयार आहे आणि हा मासासुद्धा केळीच्या पानातला तयार आहे. केळीच्या पानामुळे आपल्याला प्रोटीन्स जास्त मिळतात. तर हा एकदम पौष्टिक मासा असतो. हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. तर हा मासा मी एक तुम्हाला खोलून दाखवते कशा पद्धतीने झाला आहे पाहण्यासाठी. ह्या टूथपिक काढते आणि हे भाजलेलं असते केळीचं पान पूर्ण, आत मासा छान भाजला जातो, कमी तेलात भाजतो. फुगलेला आहे पहा, खूप सुंदर झाला आहे बघा, खूप छान, खूप सुंदर झाला.